राम राम शेतकरी बांधवांनो, आज आपण पारोळा तालुक्यातील भोंडण या गावी आलेलो आहोत. या गावी येण्याचं नेमकं कारण असं की कॉटन पिकावर डीसाईड या औषधाची प्रत्यक्ष फवारणी शेतकरी बांधवांनी केली आहे. तर त्या डिसाईडच्या फवारणीनंतर शेतकरी बांधवांचे प्रत्यक्ष अनुभव आपण आज जाणून घेणार आहोत. दादा राम राम.
राम राम दादा, राम.
दादा, तुम्हाला परिचय कर द्या हो.
माझं नाव श्री संदीप शांताराम पाटील, गाव बोंडण, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. मना मोबाईल नंबर 7030064040.
संदीप दादा, तुम्ही कितला एकरवर कपाशी लागवड करेल यंदा?
आपली 42 एकर क्षेत्र कपाशीनी लागवड सर्व. आपण 42 एकरने 42 एकरले सर्व फवारणी एकच मारेले.
पण
धानुका कंपनी डीसाईड आहे पावडर मारेले आपण.
डिसाईडने तुम्ही फवारणी करेल?
डिसाईडने फवारणी करेल.
बरं संदीप भाऊ, हाई फवारणी करायला साधारण कितला दिवस होईना होती बरं?
आपली फवारणी मागला महिना मा 6 तारीखले करेले आणि आज निशी 6 तारीख म्हणजे जवळपास एक महिना होईल पूर्ण कंप्लीट.
एक महिना हो गया.
कंप्लीट एक महिना.
ज्या दिन आपण फवारणी करू संदीप भाऊ, त्या दिन कपाशीनी परिस्थिती काय होती, म्हणजे पोझिशन काय होती भाऊ नेमका?
बरं. आपली ज्या दिवस फवारणी करी त्या दिवस खाल्ला पान हे पुरा वरला पान तर खाल्ला पान पुरं वाटीसारखं होई झालं होतं आणि खाल्ला पान पुरं असं काळं पड झालं होतं साईडना भाग.
हां हां
आणि डीसाईड पावडर ज्या वेळेस मार त्यावेळेस एकदम कपाशी फ्रेश वाटणे, एकदम टवटवीत वाटणे आणि फुलफुगडी पाती सर्व जवळपास एकदम मनले समाधानकारक आहे अशी कपाशी आजही झाली.
त्या टाइमला तुम्हाला ना कोणता कोणता कीड होती सांगता येतील का तुमले?
आमना त्या टाइमले थ्रीस, मावा, तुरतुडा, पांढरी माशी सर्व अटॅक होतात त्यावेळेस. आणि ते फवारणी करानंतर काही जसं वाटत नाही की आज पण फवारणी करू बाबा.
म्हणजे बरं, जर डीसाईड तुम्ही निवडा, डीसाईड निवडा पहिले असं काही कन्फ्युजन असेल ना, कारण की तुम्ही इथला ज्या कीटक सांगात यांसाठी तर एकटा औषध राहतेपर्यंत कामं राहत नाही.
बरोबर. बरोबर. नाही, आजपर्यंत आपण फक्त पहिल्यांदा डीसाईड पावडर एकटं मारलेले नाही, तर यांना मागे 3-4 प्रकारना पावडर मारे, 3-4 प्रकारना पावडरच मग कुठलं रिजेक्ट देत कुठलं दे नाही. आणि शेतकरी नेमकं कन्फ्यूज आहे की कुठला मारा ना नेमका. ते डीसाईड आहे पावडर असं आहे एकच फवारणीमा आणि एकच औषधीमा सर्व घटक एक म्हणजे नष्ट होई जातच. मावा, तुरतुडा, थ्रिप्स सर्व अटॅक नष्ट होई जातच.
मग संदीप भाऊ, आता एक महिना होईल या कापूसले तुम्हाला.
हो,
हां, तर तुमले आता काही वाटरा ना हो, काही डाग गिग आहे बुवा कपाशीले?
काहीच नाही.
हां,
तुम्ही स्वतः प्रत्यक्ष इसनी देखील या किंवा मोबाईलने शूटिंग चालू आहे तीन मग प्रत्यक्ष क्षेत्र देखील या.
आणि संदीप भाऊ, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ये ना, मग फायटोटॉनिक इफेक्टमुळे ग्रीनरी येस कापूसले, तर तुमले वाटरा ना हो आपला कापूसले ग्रीनरी येले बुवा, हिरवागार वाटरा ना बुवा कापूस?
बरोबर. आपला कापूस एकदम क्लीन वाटर ना, एकदम म्हणजे डीसाईड पावडर मारानंतर त्यांना क्वालिटी एवढी जबरदस्त आहे की अपेक्षा कुठलीच राहील नाही. फक्त डिसाईडच आहे पावडर एकदम योग्य आहे. शेतकरी मित्रांनी प्रत्येक का मारे ना, एक हप्ता मारी द्या का जुमले जरी नाही फरक जाणवू ना तर दुसऱ्या वेळेस मारू नका.
बरोबर. आणि संदीप भाऊ, आपण जे म्हणतस की जर हाय पावडर मी मारा बुवा, यांना पैसे समाधान शे बुवा एक शेतकरी म्हणीसन, तुम्ही एकटा औषध मारा डीसाईड.
बरोबर.
आणि ते मारानंतर तुम्हाला आज समाधान शे का?
दादा, आमना ते 101% समाधान शे. समाधान शेतकरी व्हायलाच पाहिजे. आईज असं मी कंपनीवालासले, डिसाईडवालासले विनंती करस की सर्व शेतकरीपर्यंत तुम्हाला प्रोडक्ट हाऊ पोचालेच पाहिजे. आणि जरूर तुम्ही डीसाईड पावडर आहे जरी प्रत्येकले मारा तर शेतकरीसना जरूर जरूर फायदा होणार आहे.
धन्यवाद.